नमस्कार. vasai virar शहर महानगरपालिका अंतर्गत जवळपास 1600 पदांकरता नवी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती नवी भरती प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. तर यामध्ये कुठली पदे असणार आहेत या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये लिपिक टंकलेखक याकरता जी पदे आहेत 274. तर लक्षात घ्या, सरची भरती प्रक्रिया जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असणार आहे. तर यामध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेच्या विविध विभागाचे मुख्यालय तर सर्व प्रभागामध्ये जी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती भरती प्रक्रिया होणार आहे, तर या संदर्भातली ही जाहिरात लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध होईल. तर सध्या ई निविदा मागवण्यात येत आहे आणि जाहिरात लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. तर यामध्ये लघुटंकलेखक 9 जागा, स्वच्छता निरीक्षक 48 जागा आहेत, ग्रंथपाल 2 जागा आहेत, सहाय्यक ग्रंथपाल 7 जागा, दूरध्वनी चालक 2 जागा, तारतंत्री यामध्ये 90 जागा आहेत, उद्यान निरीक्षक याकरता 90 जागा आहेत, प्रमुख माळी याकरता 3 जागा, सर्वेअर 1 जागा आहे, त्यानंतर अनुरेखक याकरता 13 जागा आहेत. यामध्ये अग्निशमन विमोचक याकरता 177 जागा, चालक यंत्रचालक अग्निशमन विभाग याकरता 41 जागा आहेत, वाहन चालक याकरता 207 जागा आहेत, शिपाई यासाठी 21 जागा, कक्षसेवक वैद्यकीय आरोग्य विभाग या अंतर्गत 43 जागा आहेत, कक्षसेविका वैद्यकीय आरोग्य विभाग या अंतर्गत 6 जागा आहेत, आया या अंतर्गत 31 जागा, मजूर यासाठी 351 जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा मजूर या पदांसाठी असणार आहेत. त्यानंतर सहाय्यक उद्यान अधीक्षक 3 जागा, विधी अधिकारी 5 जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 100 जागा आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युत 15 जागा आहेत, त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिक 9 जागा आहेत, कनिष्ठ अभियंता कम्प्युटर सॉफ्टवेअर याकरता 5 जागा, त्यानंतर कनिष्ठ अभियंता कम्प्युटर हार्डवेअर याकरता 2 जागा आहेत. तर अशा प्रकारे ही नवी भरती प्रक्रिया कॉन्ट्रॅक्ट बेसवरची भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ऑनलाईन फॉर्म, शैक्षणिक पात्रता व संपूर्ण माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती दिली जाईल. तर अशा प्रकारे येत्या काही दिवसांमध्ये सध्या निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. निविदा झाल्यानंतर फेब्रुवारी महिना अखेर ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.